श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ प्रार्थनाष्टक. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. मला माय बाप ना आप्तबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुमचाच आधार या लेकराला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही. तुझे लेकरूही अहंता मनाला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुमचा दासही ना स्मृती मनाला. क्षमे क्षमेची असे याचना तत्वपदाला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. कामक्रोधादिकी जागविले, म्हणून समर्था तुम्हा आळविले. नका दूर लोटू या सेवकाला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. नका अंत पाहू त्वरे धाव घेई, तुम्हा विन नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुमचा दयाळा, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुमची न ये लोचनाला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. मला कामक्रोधादिकी जागविले, म्हणून समर्था तुम्हा आळविले. मला एवढं लोटू या सेवकाला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. नका अंत पाहू त्वरे धाव घेई, तुम्हा विन नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुमचा दयाळा, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुमची न ये लोचनाला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझी किंकराला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला.